कोल्हापुरात दिवाळीचा सण साजरा होत असताना काही सेवाभावी संस्थांनी माणुसकीचा दिवा लावलाय. राज्य गुणवंत कामगार असोसिएशन महाराष्ट्र आणि जागरूक नागरिक सेवा संस्था या संस्थांनी दिवाळीचा आनंद समाजातील वंचित आणि उपेक्षित घटकांपर्यंत पोहोचवलाय. शहरातील विविध मंदिर परिसरात गरजू नागरिकांना दिवाळी फराळ वाटप करून या संस्थांनी सामाजिक बांधिलकीची जपणूक केली आहे. कोल्हापूर शहरातील वटेश्वर, मारुती, सिद्धिविनायक, दत्त भिक्षालिंग, रावणेश्वर आणि अंबाबाई मंदिर परिसरात राज्य गुणवंत कामगार असोसिएशन महाराष्ट्र आणि जागरूक नागरिक सेवा संस्था या सेवाभावी संस्थांनी दिवाळीचा सण साजरा करण्याचा अनोखा उपक्रम राबवला. आपल्या कुटुंबियांपासून दूर राहणाऱ्या गरीब आणि पीडित नागरिकांना दिवाळी फराळ वाटप करून त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची लकेर उमटवली आहे. या उपक्रमात सुरेश केसरकर, सुभाष पाटील, संजय सासने उपस्थित होते. दिवाळीचा आनंद केवळ फटाके आणि फराळापुरता मर्यादित न ठेवता तो समाजातील वंचित घटकांपर्यंत पोहोचवण्याचा या सेवाभावी संस्थांचा प्रयत्न कौतुकास्पद ठरला आहे.